आज आपण पाहणार आहोत महार आणि मराठा हे एकच आहेत का? याला भरपूर कारणे आहेत, ऐतिहासिक आहेत, आपण त्याच्याबद्दल पाहूया. ऐतिहासिक किस्स्यांचा प्रकाशात भारतीय समाजात जाती, पंथ, परंपरा यांचा गुंता अत्यंत गुंतागुंतीचा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातही महार आणि मराठा या दोन जातीबाबत प्रश्न वारंवार उपस्थित होतो. हे दोघे एकच आहेत का? याचे उत्तर शोधताना आपल्याला केवळ समाजरचनेत नव्हे तर इतिहासातील किस्स्यातून आणि व्यक्तिमत्वातून खोलवर डोकवावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ. शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभे केले तेव्हा त्यांच्यासाठी जातीपेक्षा शौर्य आणि निष्ठा महत्त्वाची होती. महार समाजातील अनेक योद्ध्यांनी स्वराज्य स्थापनेत योगदान दिले. उदाहरणार्थ, महार बटालियनमधील शूर सैनिक महाराजांच्या किल्ल्यावर तैनात होते. किल्ले संरक्षणात महार योद्ध्यांचे धैर्य अनेक दफे दाखल झाले. त्याचवेळी मराठा सरदार, मावळे आणि शेतकरी वर्गातील लोकांनी आपले प्राण पणाला लावून महाराजांना साथ दिली. यातून दिसते की महार आणि मराठा समाजाने एकत्र येऊन लढा दिला. मात्र सामाजिक स्तरावर ते वेगवेगळ्या गटात गणले गेले. पेशवाईच्या काळात जातीभेद तीव्र झाले. महार समाजावर अनेक सामाजिक बंधने लादली गेली. तरीही महार लोकांनी पेशवाईविरुद्धच्या लढ्यात भाग घेतला. उदाहरणार्थ, 1818 मधील भीमा कोरेगावच्या युद्धात महार बटालियनने ब्रिटिशांसाठी लढून पेशव्यांचा पराभव केला. या लढाईत दाखवलेले धैर्य आजही महार समाजाच्या शौर्याची गाथा म्हणून स्मरणात आहे. मराठा समाज मात्र पेशव्यांच्या सत्तेत प्रमुख मानला गेला, ज्यामुळे त्यांचे स्थान वेगळे दिसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः महार समाजात जन्म घेतला आणि त्यांनी सामाजिक समानतेसाठी संघर्ष केला. ते म्हणाले की जात ही एक सामाजिक रचना आहे, इतिहासातील अन्याय आणि सत्ता यांच्या आधारे बनलेली. त्यांनी हेही अधोरेखित केले की महार आणि मराठा दोन्ही समाजाचा उगम कुंडणीपूरच्या क्षत्रिय अथवा मूलनिवासी योद्धा परंपरेत शोधला जातो. त्यामुळे रक्ताच्या नात्याने ते जवळचे असले तरी समाजरचनेत वेगवेगळे विभागले गेले.
किस्सा. युद्धभूमीवरील बंधुत्व. एका किल्ल्याच्या वेढ्यातील एक किस्सा सांगितला जातो. महार बटालियनमधील सैनिकांनी रात्रीच्या हल्ल्यात पराक्रम दाखवून किल्ल्याचे दरवाजे उघडले. आत शिरलेल्या मराठा मावळ्यांनी त्या किल्ल्याला जिंकले. दुसऱ्या दिवशी महाराजांनी दोन्ही गटाच्या शौर्याचे कौतुक केले. या प्रसंगातून दिसते की रणांगणावर महार आणि मराठा हे वेगळे नव्हते, ते फक्त स्वराज्याचे सैनिक होते. यातून निष्कर्ष असा होतो की महार आणि मराठा एकच आहेत का, या प्रश्नाचे उत्तर दोन टोकांवर आहे. रक्त आणि परंपरेने होय. दोघे एकाच योद्धा परंपरेतून आलेले आहेत. सामाजिक रचनेने त्यांना वेगळ्या गटात विभागले. मात्र इतिहासातील किस्से आपल्याला शिकवतात की जातीपेक्षा धैर्य, निष्ठा आणि कर्तृत्व यांना महत्त्व आहे. महार आणि मराठा दोन्ही समाजांनी महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासात आपल्या रक्ताने पाने रंगवली आहेत.